लवकर दारू मागतोय आलो रे पिरा उशी लावत बस काय नांदू आणि तू काय अरे ते घेत म्हणून लेट झालो हा राजे या राजेश राजे या सांभाळ राजे। रे राजे। मानवा

अहो राजेर म्हणजे ही काय दारून असते नसते का नस्ते। नस्ते एक काम करना, ना पटापट भर कंट्रोल पटापट भरा एक काम ना ती बॉटलच असते माझ्या पाहिजे हे माप नाही करायचा करायचं टाकतो हे बघ लेवल बघ नेहमी कमी असते माझा व्यवस्थित बर

आज आपण जाम खुश तू खुश आपण खुश बाऊनी राजनच्या मिरुन विकरदा पोटडी मॅनेज करून दिला अरे काम केलं भाऊ डिग्रीज तर ठीक आहे भाई पण आपने स्टॉक का क्या कंसेशन मतले भाई स्टॉक तो आपने

भ्रष्ट नेत्यांच्या हरामाच्या कमाईची दारू पिऊन डीजेवर अचकट विचकट नाचायचं ना महाराज हेच का तुमचं स्मरण नाही महाराज नाही तुमचा सच्चा मावळा आता येऊ देणार नाही त्रिवार नाही हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव भाऊ तुला न पिता चढली वाटत किरण काय झालं रे भाऊ स्वतःच्या स्वार्थासाठी तरी महाराजांचं नाव नका वापरू रे दोन गोष्टी लक्षात राहू द्या महाराजांनी आपलं भविष्य जाणलं होत निदान तुम्ही त्यांचा इतिहास विसरू नका माझा राजा प्रत्येकाच्या हृदयात आहे त्याच ते राजकारण करू नका सर मीच स्वताला बाहुका सर या मावणा तुन मावळून तू तु कधीच केलार माझा राजा रे